नमस्कार. आता अर्जुननी प्रियाची चौकशी करण्यासाठी सायकोलॉजीवाल्याला बोलवलेलं असतं आणि तिच्या समोरच त्याची आता ती कसून चौकशी करत असतो. प्रिया आता तिथे कसून चौकशीसाठी आलेली असते आणि तिच्यासोबत तिचा बाप रविराज सुद्धा आलेला असतो. आता रविराज सुद्धा ते सगळं बघत असतो. आता प्रिया म्हणते, उलट सुलट प्रश्न विचारू नको मला. त्यावर रविराज म्हणतो, काय उलट सुलट? अगं कामच आहे त्याचं ते, उलट सुलट तो प्रश्न विचारणारच. तू फक्त तुझ्या प्रश्नांची खरी खरी आणि योग्य तीच उत्तरं दे, बाकी तुझं काहीच टेन्शन घेण्याची गरज नाहीये. आता अर्जुन म्हणतो, मग तर प्रिया करूया सुरुवात. आणि प्रिया म्हणते, हो मी कोणालाच घाबरत नाही, करा सुरुवात. आता अर्जुन म्हणतो, मला सांग, मधुभाऊ विलासवर भारी पडले होते की विलास मधुभाऊंवर? आता प्रिया टेन्शनला आलेली असते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, पटकन सांग, आता मधुभाऊंनी खुर्चीवर बसून विलासला गोळी झाडली की उभ्या उभ्याने झाडली? आणि मधुभाऊंनी कोणत्या हाताने विलासला गोळी झाडली? आता हे ऐकल्यावर प्रियाला कळत नसतं की मागच्या वेळेला तिने काय उत्तरं दिली होती, कारण तिने सगळं खोटं सांगितलेलं असतं आणि खोटं हे कधी पटकन लक्षात राहत नसतं. आता खोट्याचा बोलबाला झालेला असतो. आता प्रिया टेन्शनला आलेली असते. अर्जुन म्हणतो, फटाफट उत्तर दे, तू काय काय सांगितलं होतंस मागच्या वेळेला? त्यावेळी प्रिया उठून उभी राहते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, मी कोणत्याही प्रश्नाची उत्तर द्यायला बांधील नाही आहे. हे ऐकल्यावर अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, काय तुला अक्कल आहे का? तू काय बोलतेस? अगं बिंडोकपुरी, एक गोष्ट लक्षात घे, तुझी चौकशी करण्यासाठी मी कोर्टाकडनं परमिशन मागितले आणि सायकोलॉजीवाल्याकडनं तुझी चौकशी होणार हे कोर्टाने परमिशन दिले आहे आणि त्यामुळे तुला आता त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. तू त्याच्यात कोणत्याही प्रकारची नाटकं करू शकत नाहीस. मला माहिती आहे तू मागच्या वेळेला सुद्धा नाटकं केलं होतीस की मानसिक संतुलन बिघडते म्हणून, म्हणूनच मी इकडनं चौकशी केलेली आहे. आता हे ऐकल्यावर प्रियाला मोठा धदरा बसलेला असतो. रविराज म्हणतो, बरोबर आहे त्याचं, बरोबर आहे, तो जे बोलतोय ना त्या प्रश्नांची तू उत्तरं दे. तू जर काहीच केलं नाहीयेस आणि तू काही खोटं बोलत नाहीयेस तर तू का गोंधळतेस? दे प्रश्नांची उत्तर दे. आता प्रिया मोठ्या संकटात अडकलेली असते, कारण बाप सुद्धा आता त्याचीच बाजू घेत असतो, कारण बाप हा खरा सत्याचा वकील असतो आणि अर्जुन सुभेदार हा सुद्धा सत्याचाच वकील असतो. दोघंही सत्याने जगणारे वकील असल्यामुळे आता दोघांचे विचार जुळते मिळते जुळते असतात आणि प्रिया आता त्यांच्या विचारांच्या विरोधात असते. आता प्रिया म्हणते, पप्पा तुम्ही पण असं बोलता? अहो थोडा विचार करा, तुमची लेक इथे डोक्याला त्रास करून घेते आणि तुम्ही त्याचीच बाजू घेताय. अहो अर्जुन सुभेदाराची बाजू घेऊन कसं चालेल? तुम्ही माझी बाजू घ्या आणि त्याला म्हणा नाही प्रश्नांची उत्तरं देणार, तुम्ही माझ्या बाजून केस लढा. त्यावर रविराज म्हणतो, नाही नाही, मी त्याच्या केसच्या मध्ये येणार नाही आणि त्याच्या प्रश्नांची उत्तरं देणं हे तुझं तू कर्तव्य समज आणि दे, आणि नाही दिलंस तर मी तुमच्या दोघांच्या मध्ये अजिबात येणार नाही, कारण एखाद्या वकिलाला आडकाठी घालणं हे माझ्या तत्वात बसत नाही. आता रविराजचं बोलणे ऐकून प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. आता रविराजने तर पूर्णतः अर्जुनची बाजू घेऊन प्रियाला मोठा हादरा दिलेला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.